अरे जो माझ्यावर आरोप करतो ना त्याला सांगायचं, अरे सहकार संपवायला गेला असतो तर खरेदी विक्री संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक म्हणून बसले. माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव आता येताना मेढ्याच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा. दुसरा पंप आमच्या MIDC मध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना CNG gas नव्हता, दिला की नाही? CNG gas तर दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे तर किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेढ्याला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचं नसतं तर मी पंप काढले असते का? काही करू ना, माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. आणि पंपावरच पेट्रोल सोडून Dhirubhai Ambani कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका, पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू. आज मार्केट कमिटी.